उपकारी असे आरोनी उरला, आपुले तयाला पर नाही, आपुले तयाला पर नाही. लाभावरी घ्यावे सापडले काम, आपला तो श्रम न विचारी, आपला तो श्रम न विचारी. जीवा ऐसे देखे आणि का जीवासी, निखळची राशी गुणाचीच. तुका म्हणे देव तयाचा पांगिला, तुका म्हणे देव तयाचा पांगिला, न भंगे संचला धीर सदा, न भंगे संचला धीर. उपकार्यासे आरोनी उरला, आपुले तयाला पर नाही. लाभावरी घ्यावे सापडले काम, आपला तो श्रम न विचारी. जीवा ऐसे देखे, जीवा ऐसे देखे आणि का जीवासी, निखळाची राशी गुणाचीच. तुका म्हणे देव तयाचा पांगिला, न भंगे संचला धीर सदा. परोपकार, सेवा, मानवीय सहृदयता हा जो दैवी गुण या अभंगाचा मुख्य गाभा आहे. संत तुकाराम महाराजांनी सेवा हाच भाव जपण्यात उपकार्यासी अरुणी उरला, तो खऱ्या अर्थाने उपकार करतो तो मनाने पूर्णपणे निर्मळ असतो. आपुले तयाला पर नाही, त्याच्यासाठी आपला आणि परका असा भेद उरला नाही. लाभावरी घ्यावे सापडले काम, परोपकाराचे काम मिळालं की तो त्यात पूर्णपणे झोकून देतो. आपला तो श्रम न न विचारी, किती कष्ट पडतात याचा तो विचारही करत नाही. जीवा ऐसे देखे आणि का जीवांशी, तो स्वतःचा जीव जसा जपतो तसाच इतरांचाही विचार करतो. निखळची राशी गुणाचीच, असा मनुष्य म्हणजे गुणाचे मूर्तिमंत रूप. देवतयाचा पांगिला, अशा उपकारी व्यक्तीवर देव सदैव प्रसन्न होतो.
संत जगद्गुरु तुकाराम महाराज येथे सांगतात की परोपकार हाच खरी भक्तीचा गाभा आहे. जो व्यक्ती दुसऱ्यासाठी काही करताना स्वतःच्या कष्टाचा विचार करीत नाही, तो देवाच्या मनात विशेष स्थान मिळतो. त्याच्या जीवनात द्वेष, अपपर, पर आपलेपणाचा भेद राहत नाही. तोच खरा संत स्वभाव होय. अशा उपकारी व्यक्तीमध्ये निखळ गुणांचा साठा असतो आणि त्यांचा धीर, श्रद्धा आणि दैवी कृपा कधीही ढळत नाही. भूतदया, मानवसेवा आणि परोपकार हा संत तत्वाचा गुण आहे आणि सेवा हा धर्मपरायणता गुण मानवीय मूल्य जपण्यासाठी जगण्यातला हा सात्विक आनंद. सेवा हाच भाव आणि भाव हाच देव.